फळांचा राजा म्हणजेच आंबा आणि याच कोकणातील आंब्याची वर्षभर खवय्ये वाट बघत असतात. पण आता आंबा प्रेमींसाठी आनंदाची बातमी आहे, कारण कोकणातून आंब्याची पहिली पेटी मार्केटमध्ये आज दाखल झाली आहे. नवी मुंबईच्या APMC बाजारात कोकणातील पहिला आंबा दाखल झालाय. पण हा हापूस आंबा नसून कोकणातील देवगड येथून केशर आंबा आहे. पेटीची रितसर पूजा करून यंदाच्या हंगामाचा मुहूर्त करण्यात आला. येणाऱ्या 8-10 दिवसात आंब्याच्या अजून पेट्या दाखल होतील अशी माहिती बागायतदारांनी दिली आहे. आज दाखल झालेल्या 5 डझनाच्या केशर आंब्याच्या पेटीची किंमत जवळपास 15 ते 16 हजार आहे अशी माहिती व्यापाऱ्यांनी दिली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वाघोटण, तालुका देवगड येथील आंबा उत्पादक शेतकरी शकील मुल्ला यांच्या बागेत तयार झालेली 5 डझनाची केशर आंब्याची पेटी ND Pansare and sons या दुकानात विक्रीसाठी ठेवण्यात आली आहे.
परंतु यंदा केशर ह्या जातीनं यंदा त्याचा मुहूर्त झालेला आहे. वाघोटनमधले एक शकील मुल्ला नावाचे प्रगतशील शेतकरी आहेत देवगड तालुक्यातले, त्यांनी आज ही आंब्याची पेटी पाठवलेली आहे आणि येणाऱ्या 8-10 दिवसामध्ये त्यांच्याकडे जवळजवळ अशा 10 ते 15 पेट्या आहेत. ते आता येत्या 8 दिवसामध्ये त्या त्या सुद्धा पेट्या मार्केटमध्ये विक्रीला येतील. आणि यंदा जर हंगामाचा जर आपण विचार केला यंदा कोकणातल्या हंगामाचा, तर गेल्या वर्षी जवळजवळ 90 दिवस शेतकऱ्यांना हंगाम मिळाला होता, परंतु यंदा तो 60च दिवसाचा हंगाम मिळणार आहे. कारण यंदा पाऊस जवळजवळ नोव्हेंबर महिन्यापर्यंत पाऊस पडत असल्यामुळे यंदा आंब्याचा हंगाम जो आहे तो उशिरा चालू होणार आहे. म्हणजे 15 ते 20 मार्च नंतरच खरा आंबा हंगाम हा सुरू होणार आहे. परंतु सुरुवातीला काही काही शेतकऱ्यांकडे कोणाकडे 10 पेट्या, कोणाकडे 15 पेट्या, कोणाकडे 20 पेट्या, अशा ह्या ज्या पेट्या आहेत हे येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये mumbai मार्केटला यायला सुरू होतील. परंतु खरा जो हंगाम आहे तो 15 ते 20 मार्च नंतरच यंदा खरा हंगाम चालू होणार आहे.
किती रेट आहे सध्या 5 पेटी?
आता आज एक 5 डझनाची जी केसरची पेटी आलेली आहे तिचा अंदाजे रेट 15 ते 16 हजार रुपयाने पेटी विक्रीला गिरायक भाव भरेल असा आमचा अंदाज आहे. आणि मग जो काय भाव नक्की होईल तो आम्ही शेतकऱ्यांना लगेच त्वरित कळवून टाकू.
Okay, thank you. हिंदीमध्ये.